विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठं यश मिळालं असूनही खातेवाटपावरून मंत्र्यांमध्ये नाराजी नाट्य सुरू असल्याच्या चर्चा रंगलेल्या. हे नाराजी नाट्य संपल्यानंतर नाराजीचा आणखी एक अंक दिसू लागलेला, तो म्हणजे मंत्र्यांना नवीन बंगले आणि दालनाचं वाटप करण्यात आलं. यावरून मंत्री नाराज असल्याच्या बातम्या येऊ लागलेल्या. यावरून स्पष्ट दिसत होतं की महायुतीला भरघोस यश मिळून सुद्धा महायुतीमध्ये नाराजी हे कायम आहे. विशेषतः एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि भाजपामध्ये नाराजी असल्याचं दिसून आलं. एवढं सगळं सुरू असताना कसबा मतदारसंघातील 5 माजी नगरसेवकांनी 2 दिवसांपूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना सोडून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. त्या नगरसेवकांनी खरी शिवसेना ही ठाकरेंचीच असून एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही व्यक्तिकेंद्रित आहे असं विधान केलं. या विधानावर नाराजी व्यक्त करून मंत्री उदय सामंत यांनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांचे तोंड बंद करावे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. महायुतीमध्ये नेमकं नाराजी नाट्य काय चालू आहे समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHARLive. पुण्यातील ठाकरे गटाच्या 5 नगरसेवकांनी नुकताच भाजपामध्ये प्रवेश केलाय. खरी शिवसेना ही ठाकरेंचीच असून एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही व्यक्तिकेंद्रित आहे, त्यामुळे आम्ही भाजपामध्ये प्रवेश घेतला असं विधान या नगरसेवकांनी केलं. याबाबत उदय सामंत यांना विचारलं असता ते म्हणाले, भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे तिन्ही पक्ष महायुतीचा धर्म पाहून राज्यात काम करतायत, त्यामुळे शिवसेनेने भाजप राष्ट्रवादीवर अशा प्रकारे टीका केली नाही. मात्र दुसऱ्या पक्षातून भाजपमध्ये येऊन शिवसेनेवर टीका करणाऱ्यांना हा अधिकार नाही. टीका करणाऱ्यांनी भविष्यात नगरसेवक होण्यासाठी निवडणुकीत तिकीट मिळतंय का याचा विचार करावा. तिकीट मिळालं तर निवडणूक येतील का याचेही आत्मचिंतन करावं. अनावश्यक टीका त्यांनी करू नये, त्यासाठी बावनकुळे यांनी त्यांचं तोंड बंद करावं अशी सूचना उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केली आहे. ठाकरे गटाचे ते 5 नगरसेवक नेमकं काय म्हणालेत पाहूयात. व्यक्तिकेंद्रित पक्ष असलेले शिवसेना की राष्ट्रकेंद्रित असलेल्या भारतीय जनता पक्ष यामध्ये आम्ही राष्ट्रकेंद्रित पक्षाची निवड केली आहे असं स्पष्ट करत 2 दिवसांपूर्वी भाजपामध्ये प्रवेश केलेल्या शिवसेना पक्षाच्या 5 माजी नगरसेवकांनी खरी शिवसेना ही उद्धव ठाकरे यांचीच असल्याचं गुरुवारी सांगितलं. भाजपामध्ये प्रवेश केल्यानं महापालिका उमेदवारीबाबत पक्षाचा आदेशही मान्य करू असंही या नगरसेवकांनी स्पष्ट केलंय. शिवसेना ठाकरे गटातून भाजपामध्ये प्रवेश केलेल्या माजी नगरसेवक विशाल धनवडे, बाळा ओसवाल, पल्लवी जावळे, संगीता ठोसर आणि प्राची आल्हाट यांनी गुरुवारी भाजपाच्या पक्ष कार्यालयात पत्रकार परिषद घेतली. यावेळी भाजपाचे शहर सरचिटणीस पुनीत जोशी, पुष्कर तुळजापूरकर, मंदार बलकवडे, राजाभाऊ शेंडगे यावेळी उपस्थित होते.
पुण्यात शिवसेना पक्षवाढीकडे मुंबईतील नेत्यांचं दुर्लक्ष झालं. आम्ही वारंवार ते सांगत होतो, मात्र त्याकडे कधी लक्ष दिलं गेलं नाही. त्यामुळे आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला. भाजपामध्ये प्रवेश केला असला तरी आमच्या पूर्वीच्या पक्षावर आम्ही कधीच टीका करणार नाही. त्यांची भूमिका पटली नाही, त्यामुळे पक्ष बदल केलाय, असं या नगरसेवकांनी तिथलं स्पष्ट केलंय. यावर पुण्यातील हे 5 माजी नगरसेवक शिवसेनेत येणार होते, मात्र त्यांनी अचानक भाजपामध्ये जाण्याचा निर्णय घेतला. ही त्यांची वैयक्तिक बाब आहे, परंतु त्यांनी आम्हाला दुखावण्याचे काम करू नये. भाजपामध्ये प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे त्यांनी त्यांना समज द्यावी अशी अपेक्षा मंत्री उदय सामंत यांनी शुक्रवारी केली आहे. विश्व मराठी संमेलनाच्या बैठकीनंतर झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. त्यावेळेस ते म्हणाले, येत्या 15 दिवसात पुण्यातील शिवसेनेत आमूलाग्र बदल होणार असून अनेक मोठे नेते आमच्या पक्षात प्रवेश करतील, असा दावा देखील त्यांनी त्यावेळी केला. तसेच मंत्रिमंडळात पालकमंत्री पदावरून कोणताही वाद नसून पालकमंत्री पदांचा वाटप पूर्ण झालाय, त्याबाबत येत्या 2 ते 4 दिवसात निर्णय जाहीर होईल, असं स्पष्ट वक्तव्य उद्योग मंत्री उदय सामंत यांनी केलंय. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधल्या माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.